नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद. जम्मू काश्मीर पहलगामा येथे सहलीला आणि पिकनिकला गेलेल्या प्रवाशांना आणि भारतीय नागरिकांना टार्गेट करून सव्वीस भारतीय नागरिकांचा बली घेऊन हिंदुस्तान पाकिस्तान युद्ध पेटला. तीन दिवस असा मोठ्या प्रमाणामध्ये युद्ध या पूर्ण जगाने पाहिलं देखील आणि आपण देखील सर्वांनी पाहिलं. परंतु भारत देशाचा आणि भारत सरकारचा आणि भारतीय आर्मीचा जवानांचा हेतू होता की दहशतवादी अड्डे उचलून टाकायचे आणि ते टाकलेच. नऊहून अधिक दहशतवाद्यांचे अड्डे उचलून टाकलं. परंतु हा युद्ध दहशतवाद्यांच्या विरोधात होता, तो थांबवण्यात आला आहे. तो थांबवण्यात आला आहे, कालपासून थांबवण्यात आला आहे. परंतु आमचं असं भारतीय नागरिकांच्या वतीनं बोलणं आहे की भारत सरकार नेहमीच बोलत आहे की आमचा दहशतवाद्यांच्या विरोधात हे युद्ध आहे, हे आमची कारवाई आहे आणि पाकिस्तान हा तिकडून आमच्या देशावरती हल्ला करतो आहे. आम्ही दहशतवाद्याच्या विरोधात लढतो आहे, भारतीय आर्मी, भारत देश, भारत सरकार, आणि पाकिस्तान हा आमच्या देशातल्या जनतेवरती फायरिंग करतो आहे, जवानांवरती फायरिंग करतो आहे आणि हे आपल्या सर्वांना पाहण्यास मिळालं. बोलण्याचं महत्त्व म्हणजे काय आहे की आम्ही दहशतवाद्यांशी लढतो आहे आणि आर पाकिस्तानी आर्मी ही आमच्या जनतेवरती लढत आहे, जनते जनतेला खतरेमध्ये टाकले आहे, आमच्या जनतेला धोक्यात टाकत आहे, ती आमच्या जनतेवरती हल्ला करत आहे ही पाकिस्तानी आर्मी. आणि आमची आर्मी आणि आमचं सरकार हे दहशतवाद्यांच्या विरोधात लढतो आहे. मग आपण पाकिस्तानला तशा तसं उत्तर दिलं पाहिजे, कारण आम्ही तुमच्या जनतेला किंवा जवानांना पाकिस्तानच्या आमचं सरकार किंवा आमची आर्मी त्रास देत नाही आहे, परंतु आमची तिकडची पाकिस्तानाची आर्मी ही आमच्या जनतेला त्रास देत होती. आमच्या जनतेवरती हवाई हल्ला करत होती, फायरिंग करत होती, देशावरती हल्ला करत होती. हे देखील भारत सरकारनं आणि भारतीय आर्मीनं, जवानांनी लक्षात ठेवण्याचं कालाची गरज आहे. कारण आम्ही हा आतंकवाद्यांशी लढण्याचा हा आंदोलन, हा युद्ध आम्ही हाती घेतला आहे आणि पण पाकिस्तान आणि पाकिस्तानची आर्मी ही आमच्या देशातल्या लोकांना टार्गेट करण्याचं आहे हेतू आहे त्यांचा. पहिलं प्रथम म्हणजे आपलीच चुकी झाली तिथे पुलवामामध्ये की तिथे आपली सेक्युरिटी नव्हती, जवान नव्हते तिथे. ते काश्मीर, जम्मू काश्मीर हा खतरनाक एरिया आहे, माहिती आहे, हे धोक्याचं आहे. तिथे आपलंच पहिला सामना आमच्या सेक्युरिटीशी, आर्मीशी, जवानांशी व्हायला पाहिजे होता दहशतवाद्यांचा. पण त्यांचा दहशतवाद्यांचा पहिला सामना हा झाला तो आमच्या पिकनिकला गेलेल्या दोन हजार लोकांच्याबरोबर. दोन हजार लोकांनी आपलं उन्हाळ्याच्या सुट्टीनिमित्त जम्मू काश्मीर इकडे, श्रीनगर इकडे आपलं फिरण्यासाठी, पिकनिकसाठी गेले असताना ते स्वप्न असतात प्रत्येकाचे केदारनाथ हे मंदिराच्या इकडे जाण्याचं. ते प्रत्येक एक ना एक जन्माला आला आहे भारतीय तर जाण्याचं एक इच्छा असते आणि ते प्रयत्न करत असतात. परंतु आमची तिथे सेक्युरिटी नव्हती, आर्मी नव्हती, पोलीस नव्हते आणि जर तिथे असते तर आमचे जे फिरायला गेली होती पिकनिकमध्ये लोकं, या सहलीला गेली होती, एन्जॉय करण्यासाठी आपल्या फॅमिलीला घेऊन गेली होती, तर त्यांचा जीव वाचला असता. पहिला आतंकवाद्यांचा सामना हा आमच्या आर्मीबरो बरोबर झाला असता. आतंकवादी आणि आर्मीचा आमच्या सामना होऊन हा तिथे लढणं लढला असता. मग आमचे जे पिकनिकला गेले आहेत आणि फिरायला गेले आहेत लोकांशी सामना झालाच नसता. आणि त्यांनी आतंकवाद्यांनी काय केलं की महिलांना सोडून दिलं, लहान मुलांना सोडून दिलं, त्यांच्या पुरुषांना म्हणजे भारतीय माणसांना त्यानं मारण्याचा विचार केला. हा हिंदू हे कुठल्या धर्माचा आहे विचारून त्याला मारलं, मुस्लिम आहे तर त्याला मारलं नाही असं विचारून, धर्म विचारून मारलं. हे देखील आपण सर्वांनी लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. इथे पण काही राजकारण दिसत आहे. पहिलं प्रथम तिथे सेक्युरिटी पाहिजे होती आणि तिथे सामना हा आमच्या आर्मीबरोबर, जवानांबरोबर झाला पाहिजे होता आतंकवाद्यांचा. हे देखील चुकलं आहे. हे असं प्रत्येक ठिकाणी चूक चूक झाली नाही पाहिजे. आपण देखील देशातले जागरूक नागरिक आहोत, जा सुज्ञान नागरिक आहोत. आपण सर्वांनी याचा देखील गांभीर्याने विचार करून यापुढे अशा चुका झाल्या नाही पाहिजेत. आणि आमचं आतंकवाद्यांशी युद्ध आहे, आतंकवाद्यांशी आम्हाला लढायचं आहे, तर आपण थांबलं नाही पाहिजे.
हा हा थांबलं नाही पाहिजे. आम्हाला पाकिस्तानाशी जर लढायचं नसेल, पाकिस्तानच्या जनतेशी आम्हाला काही घेणं देणं नसेल, आमचं सरकार बोलत आहे आणि पाकिस्तान आर्मीशी आमचं काही घेणं देणं नाही आहे. आमचं सरकारच्या माध्यमातून आम्हाला आज तीन चार दिवस ऐकण्यात येत आहे, आपल्याला पाहण्यास येत आहे. परंतु आमचं आतंकवाद्यांशी जर आमचं भारत सरकारचं, आमच्या भारत भारतीय नागरिकांचं आतंकवाद्यांशी आम्हाला लढायचं आहे जवानांना, तर हा हे युद्ध आतंकवाद्यांचं थांबलं नाही पाहिजे. जोपर्यंत लास्ट शेव शेवटपर्यंत आतंकवादी आहे त्याला ठेचूनच काढलं पाहिजे, त्याला मारलंच पाहिजे आणि त्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. हे देश, या देशामध्ये भारतीय नागरिक हा कधी कोणावरती हल्ला करत नाही, कुठल्या देशावरती हल्ला करत नाही. परंतु हे पाकिस्तानवाले आतंकवादी त्यांचेच पाळलेले हे आमच्यावरती हल्ला करतात, आमच्या देशातल्या लोकांवरती हल्ला करतात. आणि त्यांनी त्यांचे जो मोठा त्यांचा आतंकवादी होता तो मारला गेला, त्याच्या मातीला म्हणजे मैताला त्याला त्याला म्हणजे भारतरत्न जो आपला देशाच्या झेंड्यातून गुंडाळून आणि त्याला तिथे आर्मीने खांदा घातला होता त्यांच्या पाकिस्तानाच्या, आणि तिथून आर्मी त्याच्या मैताला मातीला होती उपस्थित. मग आर्मी त्यांना सपोर्ट करते, पाकिस्तानाची लोकं त्यांना सपोर्ट करतात, दहशतवादी पाळले जातात, त्यांना ट्रेनिंग दिली जाते, त्यांचे अड्डे हे हे तिथे आहेत मोठ्या प्रमाणात. आता हाफिज सईद हा मोठा आतंकवादी आहे, तो वाचला आहे, तो वाचला नाही पाहिजे होता, त्याला टार्गेट केलं पाहिजे आमच्या आर्मीनी, भारतीय आर्मीनी आणि भारतीय जनतेने देखील. हा अशी हाफिज सईद आहे, हा खतरनाक आतंकवादी आहे, तो जगातला दहावा आतंकवादी म्हणून घोषित केला आहे अमेरिकेने. तर आपण भारतीय नागरिकांनी सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. आपल्या देशाच्या प्रती आपण सर्वांनी प्रेम दाखवलं पाहिजे, एकजुटीनं उभं राहिलं पाहिजे. वेळ आली तर आपण देखील देशासाठी लढलं पाहिजे, गेलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.